भारतराव.
हं, बरोबर.
प्रश्न
आता आमचा प्रश्न आहे की अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचं नाव एका घोटाळ्यात आलं. महार वतनची जमीन त्यांनी अत्यंत कमी किमतीमध्ये पाचशे रुपये फक्त स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. अशा पद्धतीने घोटाळे समोर येत आहेत, काय वाटतंय?
आणि विरोधक त्या अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करतात.
नाही नाही विरोधकां कारण राजीनामा दिल्याशिवाय अशा गोष्टींची निपक्ष पद्धतीने चौकशी होणार नाही. कारण अजितदादा पवारांचं त्या पदावर असणं, ऑफिस ऑफ प्रॉफिट, त्या पदाचा दुरुपयोग हा ठरलेला आहे. आणि आत्ताचा जो घोटाळा झाला आहे, ही जी बघा कुठली कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे अमेडिया कंपनी. म्हणजे या अमेडिया कंपनीची स्थापनाच मुळात अजितदादा पवारांच्या पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या घरात झालेली आहे. आणि स्थापना कुणी केली, कुठल्या कार्यकर्त्यांनी वगैरे नाही, तर अजितदादा पवारांच्या सुपुत्रांनी केलेली आहे. त्यामुळं अजितदादा पवार या पदावर कसे राहू शकतात? आणि अजितदादा पवारांचं उपमुख्यमंत्री पदावर असणं म्हणजेच स्टॅम्प ड्युटी. तुम्हाला आम्हाला स्टॅम्प ड्युटीत कधी माफ मिळते का? कुणाला मिळाली असली तर सांगा. आणि पाचशे रुपये भरून घेताय, माझं सांगणं आहे ते पाचशे रुपयेसुद्धा परत द्या. मुळात पहिल्यांदा अजितदादा पवारांचा राजीनामा झाला पाहिजे. लक्ष्मण हाकेवरती नेहमी टीका केली जाते की तुम्ही पवार फॅमिलीवर टीका करता, तुम्ही अजितदादा पवारांवर टीका करता. ती टीका करण्याचं कारण हे आहे. आणि पार्थ पवारांचा हा घोटाळा म्हणजे हिमनगाचं टोक आहे. अजितदादा पवार म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा. अजितदादा पवारांना अर्थ खातं नेहमी का हवं असतं? गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादा पवारांनी ही काय कंपनी आहे, अमेडा कंपनी, अमेडा अजितदादा पवारांच्या पोराची कंपनी अमेडा, आणि तिने लावलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांच्या योजनांच्या आईला घोडा. तुम्ही काय म्हणा, जीभ घसरली म्हणा, लक्ष्मण हाके डोक्यावर परिणाम झालाय म्हणा, झालाय आमच्या डोक्यावर परिणाम. तुम्ही बार्टीचा निधी वळवता, तुम्ही सारथीचा महाज्योतीचा निधी वळवता. महाज्योतीची म्हणजे बहुजनांची पोरं, ओबीसींची पोरं पी एच डीचा स्टायपंड मागायला गेली तर तुम्ही पी एच डी करून काय दिवे लावणार आहे? निवडणुका आले की आम्हाला घोषणा कराव्या लागतात, आम्ही आता काय देणार नाही, असं बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या अजितदादा पवारांची पोरं, एक जण दारूचा कारखाना चालवतो आणि दुसरा असले भूखंड घोटाळे करतो. त्यामुळं अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे. अनेक जजमेंट आहेत अशी, ऑफिस ऑफ प्रॉफिट या सदराखाली अनेक जजमेंट आहेत. अजितदादा पवारांना कुठलाही नैतिक अधिकार या पदावर राहण्याचा नाही.
तुम्ही मागणी करताय का?
मीच करतोय. अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीवर गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये दरोड्यावर दरोडे घातलेले आहेत. कसे व पाच पन्नास कारखाने उभे राहतात? इकडे कोऑपरेटिव्ह बेसिसचे कारखाने बंद पडतात लोकांचे. इथं शासनाला वेळोवेळी कारखान्यांना अनुदान देऊन, पैसे देऊन, हमी देऊन, बँक हमी देऊन कारखाने चालवावे लागतात शासनाला. आणि अजितदादा पवाराचा असा काय प्रॉफिटमध्ये चालतो? अजितदादा पवाराच्या कुठल्याही कारखान्याचं कंपाऊंड बघा, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, कोण कोण करतं हे? आणि एवढं प्रॉफिटमध्ये काय टेक्निक आहे अजितदादा पवारांकडं? त्यांच्याकडे टेक्निक एकच आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालायचा आणि एखाद्या कार्यालयाची योजना, एखाद्या विभागाची योजनासुद्धा ज्यावेळी निधी वितरित करायचा असतो वित्त विभागातर्फे, त्यावेळी अजितदादा पवारांचा आग्रह असतो की या बँकेत अकाउंट खोला, या बँकेतूनच अकाउंट खोला, तिथं शासनाचे पैसे येतील, असं म्हणण्याचं काय कारण असतं प्रत्येक वेळी? त्यामुळं अजितदादा पवार हा महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालणारा म्हणा, वाळवी म्हणा महाराष्ट्राला लागलेली आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय असंगाशी केला संघ आणि मग पुढं काय होतं हे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही.
यासाठीच पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा हट्ट त्यांचा असा वारंवार असतो.
अरे पालकमंत्री सोडा, जे वित्त म्हण वित्त खातं आणि अर्थ खातं कशासाठी लागतं अजितदादा पवारांना नेहमी? प्रत्येक वेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना, उच्च विद्याविभूषित अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना अरे तुरे बोलणारे हे अजितदादा पवार, कायदा शिकवणारे हे अजितदादा पवार, मी खमके आहे, मला हे असलं चालत नाही. हे काय पोरं करतात, पोरं काय करतात हे बघा ना तुम्ही जरा. अश अशा गोष्टींना तुमच्या परवानगीशिवाय आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय ह्या गोष्टी होतात का? पुण्यामध्ये या जमिनीची मार्केट रेट, मार्केट व्हॅल्यू किती होते याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट निश्चित घेतलेला आहे, आपल्या कार्यालयाचा, आपल्या पदाचा दुरुपयोग निश्चित केलेला आहे. जर जर इथं अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागत असेल, निलंगेकरांना राजीनामा द्यावा लागत असेल, हां, खडसेंना राजीनामा जावई होतं ते, तर अलीकडं धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागत असेल, भुजबळांना बिना, मला मी त्यांचं समर्थन नाही करत, पण त्या लोकांना, महादेवराव शिवणकरांना, सुतारांना राजीनामा द्यावा लागत असेल, मग अजितदादा पवार कोण आहेत? शरद पवारांचे पुतणे. त्यामुळं अजितदादा पवारांना पहिला राजीनामा द्यावा लागेल. आम्ही बघतोय मुख्यमंत्री महोदय काय निर्णय घेत आहेत, नाहीतर आम्ही महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू.
जिल्हा परिषद ट्विट असतं, त्यावर कारवाई करा, त्यावर ते राजकीय टिप्पणी करतात.
पार्थ पवार
मात्र आता हा घोटाळा समोर आलाय, परंतु ते सध्या शांतच दिसत आहेत.
हे पार्थ पवारांचा हा घोटाळा, हे झाकी आहे, रोहित पवार अभी बाकी है. रोहित पवारांचा एक मोठा घोटाळा रोहित पवार आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ते आमच्याकडे सगळी कागदपत्र आलेली आहेत. आम्ही येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये पार्थ पवारांचा घोटाळासुद्धा बाहेर काढू.
पार्थ पवार हे कारण आहे, पण महाराष्ट्राच्या इंग्रजांनी दिलेल्या महाराष्ट्राच्या हजारो एकर दलितांच्या जमिनी, महाराष्ट्र वतन जमिनी ह्या लाटल्या गेलेल्या आहेत.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या.
त्यांचं दारिद्र्य असेल, त्यांचं अज्ञान असेल, तर याबाबत राज्य सरकारने एक श्वेतपत्रिकाच काढावी का?
हो निश्चित गुरव समाजाच्या, फक्त मी गुरव समाज बोलतोय, मी रामोशी वतन बोलत नाही, मी अजून महार वतनाबद्दल बोलत नाही, फक्त गुरव वतनाची प्रकरणं म्हणजे गावातल्या गुरुवाला गावाच्या जवळपास असणाऱ्या जमिनी शंभरापेक्षा जास्त इरेग्युलरेशन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्यांच्या जमिनी आपले सगळे महसूलचे कायदे बुडवून डुबवून बेकायदारित्या या महाराष्ट्रात विकल्या गेलेल्या आहेत. अनेक ठिकाणी कोर्टामध्ये याच्या केसेस चालू आहेत. फक्त मी गुरव समाजाचं एवढं बोलतोय, पुणे शहरातल्या रामोशी वतनाच्या जमिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात इरेग्युलेशन झालेलं आहे, लुबाडल्या गेलेल्या आहेत या लोकांकडून. आजही माझ्याकडे एवढी उदाहरणं आहेत, ती लोकं आमच्याकडे तक्रार करतायत. पुण्याच्या हडपसर परिसरामधली रामोशी वतनाची शंभर दोनशे एकर जमीन कोण माणूस आणि कुणाच्या ताब्यात आहे आत्ता आणि कोण मालक आहे त्याचा, हे सुद्धा आम्हाला येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राला जाहीर करावं लागेल.
मनोज जरांगे यांना धमकी आली आहे जीवे मारण्याची.
काल त्यांना धमकीचं.
खरं तर अशी खरंच धमकी आली असेल तर महाराष्ट्र शासनानं मनोज जरांगेंना संरक्षण देण्याची जबाबदारी घ्यावी. माझ्या गाडीवर ज्या वेळोवेळी हल्ले होत होते त्यावेळी मनोज जरांगे म्हणत होते की हे संरक्षण मिळवण्यासाठी स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ले करून घेत आहेत. मी काय तसं म्हणणार नाही मनोज जरांगेंना, पण मनोज जरांगेंना संरक्षण द्यावं असं माझं मत आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत, अं, पंचायत समितीच्या पण लागल्या आहेत, ओबीसीची भूमिका कशी असणार आहे?
ओबीसीची भूमिका, ओबीसीने ओबीसीला मतदान करायचं ही पहिली भूमिका आहे. ज्या ज्या लोकांनी ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं ओबीसी आरक्षण चॅलेंज होताना कुणीही भूमिका घेतली नाही आणि जे जे पक्ष बोगस कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये आलेल्या लोकांना जे जे तिकीट देतील त्या पक्षाला मतदान करायचं नाही. मूळ ओबीसीला, बलुत्याला, अलुत्याला, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना मतदान करायचं. कारण आता निवडणुकांना निवडणुका सुरू झाल्या की आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही महाराष्ट्रभर फिरू शकत नाही, पण आम्ही मीडियाद्वारे महाराष्ट्रातल्या ओबीसीना आव्हान करू आणि जिथं जिथं ओबीसीचे अधिकार डावलले जातील तिथल्या तिथल्या उमेदवारांना पराभूत करायचा कार्यक्रम, म्हणजे त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा कार्यक्रम ओबीसी करतील. आम्ही विधानसभेला दाखवलं आहे, आत्ताच्या निवडणुकामध्ये सुद्धा दाखवून देऊ.
माहिती आहे ते तुम्हाला शंभर टक्के न्याय दिला असं वाटतं का? यात पुन्हा राजकारण शिरेल?
राजकारण सगळीकडेच आहे. आम्ही वर्षानुवर्ष ओबीसीची मुवमेंट राबवतोय आणि आज परिस्थिती अशी आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ आधे इधर जाओ, म्हणजे सामाजिक न्यायाची भूमिका घ्यायला एकही पक्ष येत नाही. पण निवडणुका साम दाम दंड भेदाद्वारे निवडणुका जिंकण्यासाठी सगळे पुढे येतात. ह्या सगळ्या गोष्टी ओबीसी बांधवांना कळून चुकलेल्या आहेत, विद्यार्थ्यांना कळून चुकलेल्या आहेत, त्यामुळे ते निश्चित जबाबदारीनं मतदान करतील.
तुम्ही म्हणाला की
फलटणमध्ये डॉक्टर संपदा यांच्यासाठी ओबीसी नेते किती रस्त्यावरती उतरले?
आम्ही रस्त्यावर उतरलो, आम्ही त्यांच्या कुटुंबियांना भेटलो, आम्ही चाकणकरांचा राजीनामा मागितला, आम्ही इथल्या व्यवस्थेचा राजीनामा मागितला. ज्या ज्या लोकांवरती संशय व्यक्त केला आहे, अगदी निंबाळकरांपासून ते दोन अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत सगळ्या ज्यांच्या ज्यांच्यावरती संशय व्यक्त केला गेला आहे त्या त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. आम्ही एस आय टीची मागणी केली, बघूया एस आय टी काय आता एक सदस्य आहे, अजून तिच्याबद्दल तक्रारी आहेत, सट केली ना एस आय टी केली असं आम्ही ऐकून आहोत.
केली का एस I नाही, पण एस आय टी केली का सरकार मागणी करून? नाही, नाही, एस I T केली नाही तर S I
S I T केली नसेल, आम्ही आत्ता अजून दोन चार दिवसांनी माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि आम्ही दोघ आम्ही आमचं ठरलेलं आहे, बोलणं झालेलं आहे बाळासाहेबांशी, आम्ही दोघं मिळून येत्या दोन चार दिवसामध्ये फलटणच्या पोलीस स्टेशनला जाणार आहोत.
धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, त्यांनी या गोष्टीवरती खरं तर एकदम ठाम राहायला पाहिजे होतं किंवा लावून धरायला पाहिजे होतं, तसं दिसत नाही, असं का?
हे बघा, डॉक्टर संपदाची जी काही आत्महत्या झाली का हत्या झाली का काय झालं, या प्रकरणामध्ये फक्त मुंडे बंधू भगिनीच नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जबाबदार माणसानं यावरती व्यक्त व्हायला हवं. कारण ज्या दिवशी संपदानं आत्महत्या केली त्यावेळी महाराष्ट्रातल्या जेवढ्या जेवढ्या पालकांच्या मुली ह्या वसतिगृहामध्ये राहत आहेत, नोकरीच्या ठिकाणी आईबापापासून दूर राहत आहेत, त्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये एक टेन्शन, भीती निर्माण झाली ना. त्यामुळे मुंडे बंधू भगिनींनी तर बोललंच पाहिजे, त्यात काय वाद असायचं कारण नाही. पण सगळ्याच लोकांनी, जबाबदार सगळ्याच लोकांनी आपली लेख सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी इथल्या व्यवस्थेला, इथल्या गृह विभागाला धारेवर धरलं पाहिजे ना.
गृहमंत्र्यांनी ह्याबाबत योग्य कारवाई केली असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे सगळ्या गोष्टी चालू आहेत व्यवस्थित?
गृहमंत्री असतील, बाय डिफॉल्ट मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांनी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला पाठीशी घालू नये. तुम्ही जर कार्यकर्त्यांना पाठीशी घालत असाल तर तुम्ही राजकारण करताय असा सरळ अर्थ महाराष्ट्रातली जनता घेते. त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुम्ही सगळ्यांच्या बाबतीमध्ये उत्तरदायी आहात.
नाही, हे प्रकरण आता जे बघताय तुम्ही, तुम्हाला वैयक्तिक काय वाटतंय की पाठीशी घालतायत का न्याय देतायत, काय भूमिका तुम्हाला दिसते गृहमंत्र्यांची?
ज्या पद्धतीने चौकशी व्हायला हवी त्या पद्धतीने चौकशी होताना दिसून येत नाही, अशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनामध्ये भावना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी यावरती व्यक्त झालं पाहिजे आणि ज्यांच्यावर आरोप आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे.
पण एस आय टीचे ऑर्डर सी एम साहेबांनी दिलेले आणि तेजस्वी सातपुतेंचं नावही सूचित केलेलं आहे. अशावेळी मुख्यमंत्री.
पुढं काय झालं ते बघू दोन चार दिवसामध्ये. परत एकदा सांगतो, बाळासाहेबांशी आमचं बोलणं झालं आहे. आम्ही फलटणला काय पोलीस कशा पद्धतीनं पोलीस चा पोलीस तपास चालू आहे हे पाहण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आम्ही जाणार आहोत.